पैसे, भविष्य अवलंबून असते. बाळाचे नाव नक्षत्र पाहून नाव ठेवले जाते. नामकरण विधी हा सोळा संस्कारापैकी एक मानला जातो.
काका, काका.
हॅलो. होटावर असू गालावर खळी, संसार वृक्षावर वेलीवर उमलली कन्या रत्नाची कळी. सजला पाळणा झाली तयारी, नाव ठेवण्यासाठी येणार पाहुणे मंडळी सगळे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः. नमः प्रकृती भद्राय नियता प्रणता स्मता सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. कोणत्याही कार्याची सुरुवात गणपती पूजनाने होत असते. गणपतीचं आम्ही सुरुवातीला एक भजन घेणार आहोत. अगं पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती.
बघा समोर इथे.
हॅलो.
समोर इथे. चालू आहे ना? चालू आहे, चालू चालू. आवाज कमी आहे.
Hello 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 hello
तेच सांगतो, बोलून पटापट काढून घ्यायचं.
hello हॅलो. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, गणपतीला गुलालाचा मान, हनुमंताला शेंदूर छान, हनुमंताला शेंदूर छान. अग पार्वती कुठून आणली माती घडविला.